नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेतवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज अ, भाजीपाल्यांच्या दरामध्ये थोडीशी सु- सुधारणा पाहायला मिळते, तर टोमॅटोच्या मा- भावामध्ये मोठ्या प्रमाणात बदल झालेला पाहायला मिळतोय. तसेच अ, फळांचे दरही आपल्याला थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात, तर आवक जास्त झाल्याचा परिणाम देखील आपल्याला शेतमालाच्या दरावरती पाहायला मिळतोय. तर अ, आज मार्केटमध्ये काय परिस्थिती पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी साडे साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून गुलछडीचे दर पाहायला मिळतात. बिजलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून बिजलीचे दर पाहायला मिळतात. शेवंतीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेवंतीची आवक पाहायला मिळते. पासलीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीचे दर जे आहे ते साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला पासलीचे दर पाहायला मिळतात.
पन्नास चाळीस पन्नास.
कलर गुलाबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला कलर गुलाबचे दर पाहायला मिळतात. लाल गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला गुलाबाचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः सनफ्लॉवरसाठी पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक पाहू शकता. आवक वाढल्यामुळे दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. टेटसची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये टेटससाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला टेटसचे दर पाहायला मिळतात. तसेच पिंक डेजी ब्ल्यू डेजीसाठी दर हे आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला ब्ल्यू डेजी पिंक डेजीसाठी दर पाहायला मिळतात. जरबेराच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात.
झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. आस्टरची क्वालिटी पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. आस्टरसाठी शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून देखील आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. पपईची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये थोडीशी वाढ झालेली पाहायला मिळते. खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर मोठ्या प्रमाणावरती आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडीचे दर पाहायला मिळतात. चिकूची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. चिकूसाठी साधारणतः साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः दर येते तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबसाठी साधारणतः दर जे येते दोनशे पन्नास ते दोनशे सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांची दर जे आहे ते साधारणतः दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक थोडीशी आज वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तोतापुरी कैरीची आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणात कैरीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला कैरीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कैरीची आवक जे आहे ते पाहायला मिळते. टोमॅटोची आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती घसरण पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते दोन रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला मार्केटमध्ये कमी बसलेली पाहायला मिळते. त्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज टोमॅटोसाठी पाहायला मिळते.
वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगेवड्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पण पस्तीस रुपयापासून देखील आपल्याला वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून बीन्सचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भुईमुग शेंगाचे दर जे आहेत ते थोडेफार कमी पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. कवळ्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कवळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते नऊ ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सहा रुपयापासून देखील आपल्याला कोळ्याचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शिमला मिरचीसाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर चायना काकडीची आज आवक थोडीशी कमी पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये थोडीशी सुधारणा पाहायला होते. चांगल्या क्वालिटीमध्ये चायना काकडीसाठी चौदा ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. वाटाण्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस ते बेचाळीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कारल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून भेंडीचे दर पाहायला मिळतात. बिटाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिटासाठी साधारणतः सात ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला बिटाचे दर पाहायला मिळतात. चवळीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चवळीसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात.
डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला डांगरचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात कोबीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते तीन रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. फ्लावरची आवक पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. सातारा आल्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार मिडियम क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत या आल्यासाठी पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये अठ्ठावीस, तर हलके माल जे आहे ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. मुळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मुळ्यासाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला मुळ्यांचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे ते गावरान कोथिंबीरीला आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी चार रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरीचे दर जे ते साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून शेपूचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये देखील आपल्याला घसरण हिरवी मिरचीसाठी पाहायला मिळते. तळेगाव बटाट्यांची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर हलके बटाटे जे आहे ते मार्केटमध्ये थोडेफार वाढलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर बटाट्यांसाठी पाहायला मिळतोय. इंदोर बटाट्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः एकोणीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सोळा रुपयापासून देखील आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, इंदोर बटाट्यांची आवक देखील आपल्याला थोडीफार कमी असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते एकोणीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. कांद्यांची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहे ते साधारणतः वाढलेले पाहायला मिळतात. तर आवक थोडीशी मार्केटमध्ये कमी झाल्याचा परिणाम आपल्याला कांद्यांच्या दरावरती पाहायला मिळते. तर चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये एकवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आज पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार कांद्यांच्या दरामध्ये आज पुन्हा एकदा वाढ झालेली पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता, लहान साईजमध्ये चिंगळी कांद्यासाठी साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय.